गौरीच्या आईवडिलांशी बोलल्या, अनंत गर्जेच्या वकिलावर संतापल्या अंजली दमानिया, म्हणाल्या ते ॲब्सोल्युटली रबीश. शहरातील के ई एम रुग्णालयातील डॉक्टर गौरी पालवे आत्महत्या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सरकार आणि पोलिसांना काही प्रश्न केले आहेत. तसेच आरोपी अनंत गर्जेच्या वकिलावर त्यांनी शेलक्या शब्दात टीका केली. आत्ताच्या घटकेला गौरीच्या आईबाबांशी माझं बोलणं झालंय. बाकीच्या दोन आरोपींना अद्याप अटक का झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांचं स्टेटमेंट घेतलं पाहिजे. त्यांच्या बाजूने बोलणारा वकील वाटेल ते बोलतोय. हिच्या आईवडिलांना दोन हजार एकवीसच्या घटनेबद्दल माहिती होतं असं तो सांगतोय, मात्र हे सर्व खोटं आहे. जर माहिती असतं तर त्यांनी कधीही लग्न करू दिलं नसतं. हे जे वकील बोलतायत ते ॲब्सोल्युटली रबीश आहे असं म्हणत अंजली दमानिया यांनी गौरीच्या आत्महत्या प्रकरणावर भाष्य केलंय. भाजप नेत्या तथा मंत्री पंकजा मुंडे यांचा स्वीय सहाय्यक असलेल्या अनंत गर्जेच्या पत्नीने आत्महत्या केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत अनंत बर्गेला अटक केली आहे. मात्र गौरीच्या हत्येच्या आरोपात नणंद आणि दिराला अटक करा अशी मागणी गौरी पालवेंच्या वडिलांनी केली आहे. त्यांनी त्याबाबत वरळी पोलिसांना पत्र देखील दिले, पण अद्याप त्यांना अटक करण्यात आलेली नाही. त्यावरून अंजली दमानिया यांनी पोलिसांना सवाल केलेले आहेत. त्या दोघांना अटक का होत नाही? सरकारी नोकर आहेत म्हणून अटक केली जात नाही, पण आताच्या घटकेला त्यांना बोलवून त्यांचं स्टेटमेंट घेणं गरजेचं आहे असं अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे.
अ, आत्ताच्या घटकेला माझं तिच्या आईबाबांशी जे बोलणं झालं, काल संध्याकाळी झालं, आज सकाळी झालं, आज सकाळी दोनदा झालं आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की ताई, त्या बाकीच्या दोन आरोपींना का अटक झाली नाही आहे? मी म्हटलं बिलकुल त्यांना अटक ही झालीच पाहिजे, त्यांचे सगळे स्टेटमेंट्स घेतले गेले पाहिजेत. पण आत्ताच्या घटकेला त्यांच्या आईने मला असंही सांगितलं, गौरीच्या आईनी, की जो वकील आत्ताच्या घटकेला त्यांच्या बाजूने बोलतोय आणि वाटेल ते बोलतोय की हिच्या आईवडिलांना ह्या दोन हजार एकवीसच्या घटनेबद्दल माहीत होतं, हे धादांत खोटं आहे, त्यांना काहीही माहीत नव्हतं. आणि असे जर व्यक्ती त्या असते हे त्यांना माहीत असतं तर त्यांनी मुलगी कधीही लग्नात लग्न करून त्यांच्याकडे म्हणजे त्यांचं लग्न करून दिलं नसतं. तर आत्ताच्या घटकेला हे जे वकील बोलतायत ॲब्सल्यूट रबिश आहे. दुसरं म्हणजे अजय आणि शीतल या दोघांना अटक होत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की ते दोघंही सरकारी नोकर आहेत म्हणून त्यांना अटक केली जात नाहीये. पण आत्ताच्या घटकेला त्यांचं बोलवून स्टेटमेंट घेणं गरजेचं आहे, कारण शीतलनी जे म्हटलंय की ती कधी राहत नव्हती, ती यांच्याकडे येत नव्हती. अजयचं म्हणणं आहे की तोही कधी राहत नव्हता, अजय तिथेच राहायचा आणि शीतलसुद्धा पंधरा पंधरा दिवस येऊन यांच्या घरी राहायची. आणि जे काल तिच्या वडिलांनी म्हटलंय ते खरं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आत्ताच्या घटकेला पोलीस ही दिरंगाई का करतायत याचं त्याला उत्तर देणं गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.